दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार. मी नारायण भस्मा आणि आमच्या वडिलाचं आम्ही नाव देतोय मंगलांबू भस्मा.
आणि तुम्ही मुख्य कुठलं? उंबरवेडा गावातलं.
उंबरवेडा आमचं गाव खुद्द.
आज आज एक महत्त्वपूर्ण गाडी बघायला भेटली आम्हाला या उंबरवेडा मैदानामध्ये. मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि समोरच होता काना शेठ पाटील यांचा मेहरबान. आणि समोर आपल्या गाडी होती आपला आदत किंग मल्हार आणि त्याच्यासोबत होता भिवंडी पोगावकरांचा देवाबाई.
देवाबाई.
आपला गुलाल झाले, काय सांगाल आजच्या गुलाल?
लय आनंद झालाय, लय म्हणजे लय एवढा आनंद झालाय ना का आमच्या मल्हारने लय आनंद केलाय.
मला वाटतं खूप मोठा गुलाल मिळवून दिला आज तो.
लय लय मोठा म्हणजे एवढा मोठा आमचं नाव झालंय ना, मल्हारने लय मोठा नाव केलं.
बरं, वासराबद्दल सांगा ना, माहिती द्या. वासरू कुठून घेतला, कसा काय तुमच्या दावणीला आला?
वासरू आमचं घरचंच आहे, घरच्या गाईचं, घरच्या गाईचं आहे.
घरच्या गाईचा आहे,
आपल्या बकासूर सारखं आमचं घरच्या गाईचं वासरू आहे.
म्हणजे गावठी वासरू आहे,
हा, गावठी गाईला झालेलं आहे.
गावठी गाईला झालेला. आता काय आदतच आहे ना तो?
आदातच आहे, आदातच.
आदतच आहे. आणि या पायऱ्याचं नियोजन कसं झालं आजच्या तुमचं?
आमचं राहुल खास आम्ही मित्र आहेत दोघ जण. राहुल काय विषय, राहुल विषय पादीरपाडा. तर त्यांचं आम्ही त्याचा पहिले पट्टांनी आम्ही गाडी हाकलत होतो यो गेल्या वर्षीपासून. तर तिथून आमचा लय मित्र म्हणजे झाले. तर तिथून आम्ही अशी का तर मग त्यांनी त्यांचा तो पैरा मोठा शोधला आणि त्यांनीच मला कॉल केला राहुल विषयने का गाडी जमू का. तर मी बोललो चालेल जमव जमव म्हणून गाडी.
गुलालाचा म्हणजे तुम्हाला अपेक्षा होती की 100% गुलाल मिळवून देतील, पण गाडी खूप मोठी होती ती आणि आदात वासराने आज गाडी तुमचा गुलालात ठेवली.
हो, 100% होईल. आणि त्याच्यात पहिल्यांदा भुंगाने हे पळाले त्या मेहरमान, तेव्हा लय म्हणजे लय लोक आहे मला घाबरवला का एवढी गाडी पळते आणि तू वासरू तुझा एकदम लहान आहे.
मेहरबान.
तर मी नाव दिला तर होईल ते होईल.
कुठेतरी समोरची गाडी होती ती तास पलटी गेलेला, पण जरी मला वाटतं सरळ आलीच तरी आटीटाटीची लढतच बघायला भेटलीच ती लोकांना.
हो हो, मला माहित होता का माझा वासरू गाडी करेलच, हे गॅरंटी होती.
आणि करेल. आणि ड्रायव्हर कोण होता विशेष गाडीवर आज?
गिरीश ड्रायव्हर, हे राहुल आहे.
ड्रायव्हर गिरीश ड्रायव्हर होता.
गिरीश ड्रायव्हर होता. आणि अजून भुंगाविषयी काय सांगाल, कारण खूप मोठा बैल आहे.
नाही, भुंगा बैल हा चांगला पळतो. आता पूर्ण महाराष्ट्रात बोलतो भुंगाचं नाव आहे. भुंगा म्हणजे टॉपचाच बैल आहे आणि टॉपचा बैल म्हणजे शर्यत ही म्हणजे मैत्रीपूर्ण झालेली आहे.
शर्यत पण मैत्रीपूर्ण झाली, पण मला वाटतं आता वासराला खूप साऱ्या मागण्या येतील पायऱ्यांच्या, काय सांगा?
हा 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 नाही, पहिले करत जाऊ. आणि आमची गाडी आहे ना, ही पण पाळणार.
करत जाऊ
ही देवा आणि आपलं मल्हार आहे ना, ही गाडी पुढच्या अड्ड्यात पण पाळणार.
याच्या आधी कुठं गाडी पळाली?
कधी कधी नाही, पहिलाच टाइम,
ही गाडी याच्या कधीच नाही पाळाली,
पहिल्यांदाच पैरा जुलून आहे.
पहिलीच पेरा पण नाही टाकला, पेरा पण नाही टाकला आम्ही.
पहिल्यांदाच मीच नियोजन केलं यो.
इतक्या मोठ्या गाडीसाठी आज पहिल्यांदाच पैरा जुलून आला आणि पहिलाच गुलाल झाला या गाडीचा.
हा हा
आणि याच्या पुढे पण तुम्ही सांगता गाडी दिसेल नक्की.
हा, ही गाडी दिसणार पुढच्या अड्ड्यात पण ही गाडी दिसणार.
दादांविषयी काय सांगाल? खूप मेहनत घेतात, गावठी वासरू घडवलं ते.
हा, यो वासरू म्हणजे असं नाही का आज पण उद्या पण चारायलाच जाणार आहे वासरू. वासरू चरून येतो डायरेक्ट.
बांधून कधीच नाही.
बांधून नाही जे वासरू.
आणि त्याचे खुराकी काय असतं मग चरून येतं तर मग मला वाटतं खूप कमी खुराकी असेल त्याला.
लय कमी, लय कमी खुराक, लय म्हणजे लय.
पण
जेव्हा आम्ही बांधू तेव्हाच खुराक वाढू. तर आता आता बांधूनच राहील वासरू कायमचं स्वरूप. जेव्हा पाऊस शर्ती बंद होतील तेव्हा
तेव्हा वासरू सोडला जाईल.
सोडून देता जे रानामध्ये, म्हणजे बकासूर सारखी त्याची एक गोष्ट आहे.
सोडून जाईल. हा, रानामध्ये. हो हो हो.
म्हणजे तो पण गावठी वासरू जसं आपला अख्खा महाराष्ट्र गाजवतोय, तर काय सांगाल, अपेक्षा काय असतील आता? तुमचा पण गावठी वासरू आहे
तर आता या
अपेक्षा म्हणजे अशी राहणार का वासरूने आपलं पुढे पुढे नाव करत राहिला पाहिजे.
आणि समोरून ना
आणि आम्ही ते आमची तो आपला हे मिलिंद शेठ, तर आमचा यो बारका आहे, माझा भाव आहे बारका. तर ते त्याचा साडू आणि ते फार्मावर राहतात, त्यांचा शेठ आहे आणि त्यांची आणि आमची ओळख आहे, थोडीफार ओळख आहे.
हा, शरद म्हणजे ही मैत्रीपूर्ण
मिलिंद शेठ मैत्रीपूर्ण ओळख झाली आणि शरद पण झाली आमची.
मगाशी त्यांच्या पण मी मुलाखती घेतल्या, काना शेठ पाटील झाला, मिलिंद शेठ पाटील, तुम्हाला अभिनंदन दिलंय.
हा.
कुठं ना कुठं वासराची आता चर्चा होणार आहे, काय सांगाल मिलिंद शेठ पाटील, काय सांगाल?
लय मिलिंद शेठ पाटील म्हणजे एकदम भारी माणूस, कधीच नाही.
एकदम भारी माणूस आहेत म्हणजे.
आणि आम्ही पण आमचा साडू आहे, त्याला बोलत होतो का आम्हाला भुंगाचा पैरा एक टाइम तरी द्या.
मिलिंद शेटकर काय मागणी मागाल का याच्या पुढे भुंगामध्ये पलवायची?
चालेल, देऊ देऊ, मागला ना कधी पण, कधी पण मिलिंद शेटनी कधी मागू दे वासरू.
हा, चालेल चालेल.
आम्ही कुठल्या
कुठल्याही साईडने सर सांगा,
दोन्ही साईडने पळतोय, चारी खांदी पळतोय, म्हणजे गावठी वासरू घडतंय तर खूप सारं आता नाव होतं मुंबईमध्ये.
चारी खांदी चालतो, चारी खांदी कुठूनही टाक
मला वाटतं येणाऱ्या सीझनमध्ये मुंबईमध्ये आपलं पण नाव दिसेल. बरे, आपण एक सामान्य गाडा मालक आहात, पण आजची जी आपली गाडी होती ना ही खूप मोठी होती आणि त्याचा आपला गुलाल भेटला, तर नक्कीच तुम्हाला अभिनंदन आणि अशीच गुलाला घेत राहा. आपल्या चॅनल करून तुम्हाला नेहमी शुभेच्छा.
कोणी जरी पैरा मागला ना तरी देवा, आमचा विषय नाही एवढा, कारण
देऊ कोणी पण.
यांची इकडे फिरे त्याला त्याला इकडे.
आमची तेवढी
जोडीबद्दल सांगा ना,
ही जोडी आमची पहिली जोडी आहे. म्हणजे
म्हणजे तुमच्या दावणीला मल्हार घडतोय तर त्याच्या आधी ही दोन बैल आहेत, नाव सांगा ना बैलांची.
हा, हे दोन होते. हा शिवा आहे आणि हा बांडा आहे.
भांडा आहे. आणि ही गाडी पळतोय का?
ही गाडी आमची घरची परफेक्ट गाडी आहे.
किती गुलाला झाली या गाडीची?
ह्या गाडीची गुलाल म्हणजे गेल्या वर्षाची 35-36 झाली आणि आज ही पहिली आहे.
पहिलीच पहिलीच
पहिला फेरा टाकला आणि पहिलीच गाडी आहे,
म्हणजे आजचा पहिलाच गुलाल या जोडीचा मुंबईचा.
पहिलाच गुलाल आहे.
मला वाटतं आज एक आनंदाची गोष्ट आहे की आज तीन बैला तुमच्या हातामध्ये आहेत, तिन्ही बैला गुलालामध्ये आहेत. खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे तुमच्यासाठी. आणि
आमचा आनंद म्हणजे कायमचा असतोय असं नाही, कुठे गेलं तर फार थोडं बारीक काढ असं, पण आनंद आमचा असतोय. जास्त हे नाही, नाराज नाही होत कधीच.
कधीच आम्ही
फक्त एक टाइम आम्ही बनवलेलं गेलो तेवढाच नाराज झालो, पण तिथून आज परत झालो नाही.
चालेल चालेल, हा नेहमी गुलालच राहा मित्रांनो. मल्हारला बघूया आपण, कारण आदत किंग मल्हारने आज खूप मोठा मैदान गाजवलाय उंबरवेळाचा.
गावठी वासरू आहे पण खूप पलायची त्याच्यामध्ये धमक दिसतोय आणि नक्कीच जसा गावठी बैल आपला बकासूर अखंड महाराष्ट्र गाजवत आहे, नक्कीच मल्हार पण तुम्हाला मुंबई बिंजोर गाजवताना दिसणार आहे. चालेल दादा, धन्यवाद.